राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन होणं हे धक्कादायक आणि वेदनादायी आहे. महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्रातील राजकारणातलं कधीही न भरून येणारं नुकसान झालं आहे. प्रशासनाकडं काम कसं करून घ्यायचे याची शैली अजितदादांकडे होती. एक मजबूत पकड, जरब असा दादांचा दरारा प्रशासनावर होता. काम होणार असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही असे स्पष्ट होतं. कामाच्या बाबतीत ते शिस्तप्रिय होते. कार्यकर्त्यांच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजितदादा. राजकारणातलं उमदं असं नेतृत्व आज आपल्यातून गेलं आहे. अत्यंत दुःखद अशी घटना घडली आहे. अजितदादांच्या कामाची पद्धत वेगळी होती. आपल्याला आठवतंय की जेव्हा आपण दादांना सांगितलं की गृहनिर्माण संस्थांमध्ये आमदार निधी वापरता यावा आणि याकरिता आपण पाठपुरावा करत होतो, तेव्हा अजितदादा यांनी संजयजी खूप चांगला प्रस्ताव आहे, आपण सहा महिन्यातच संपूर्ण माहिती घेतो असं त्यांनी सांगितलं. आपण नक्की पॉझिटिव्ह करू आणि या विषयाबाबत जी आर देखील त्यांनी काढला होता. महाराष्ट्राच्या हिताकरता त्यांनी अनेक कामं केली. स्वभावात जरी ते रोखठोक होते तरी सर्व पक्षातील कार्यकर्त्यांचे ते आवडते नेते होते. अजितदादांचा असा अकाली मृत्यू महाराष्ट्राला चटका लावणार आहे. आपण आपल्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहितो, अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अजितदादांचं अशा प्रकारे अपघाती निधन होणं हे अत्यंत धक्कादायक तर आहेच, पण अत्यंत वेदनादायक पण आहे. महाराष्ट्राचं फार फार मोठं नुकसान यामुळे झालेलं एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झाली. अजितदादा हे अत्यंत कर्तृत्ववान आणि उत्तम अशा प्रकारचं शासक कशा पद्धतीने प्रशासनावर त्यांच्याकडनं काम करून घेणं याची उत्तम शैली अजितदादांकडे होती. एक कर्तृत्ववान, दिलखुलास, रांगडा आणि स्पष्ट वक्ता असा नेता आमच्यातून निघून गेला आहे. खरं म्हणजे त्यांनी महाराष्ट्राकरता अनेक मोठी कामं केलेली आहेत आणि पुढे देखील ते करू शकणार होते. कार्यकर्त्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजितदादा, किंवा काम करण्याची शैली जी आहे ती मला अत्यंत त्यांची आवडत असे. मोकळेपणाने ते होणार असेल तर हो म्हणायचे, नसेल होणार तर नाही म्हणायचे. असं एक दुर्मिळ राजकारणातलं उमदं असं नेतृत्व आज आपल्यामधनं गेलं आहे आणि हे केवळ महाराष्ट्रातलं फार मोठं ही दुःखद घटना आहे. मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना विनम्र अशी आदरांजली पण अर्पण करतो.